राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे सोमवारी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात जनसंवाद अभियान राबवण्यासाठी आले असताना पालिका मुख्यालयाजवळील सर्कल येथे थांबलेल्या एका कार्यकर्त्याने आव्हाडांची भेट घेतली. त्याचवेळी त्याने नवीन घेतलेली रिक्षा चालवण्याची इच्छा व्यक्त करताच आव्हाड हे त्यांच्या वाहनातून खाली उतरले आणि कार्यकर्त्यांच्या रिक्षाचे सारथ्य करीत महापालिका मुख्यालयामध्ये आले. ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील धर्मवीर आनंद दिघे सभागृहात सर्वच राजकीय पक्षांकडून जनसंवाद कार्यक्रम राबवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवरती आज देखील हा कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे आपल्या वाहनाने पालिका मुख्यालयात आले होते. त्यांचे वाहन पालिका मुख्यालयाजवळील सर्कल येथे आले असताना त्यावेळी तेथे घोडबंदर येथील ब्रह्मांड परिसरातील माता रमाई नगरमध्ये राहणारा शिवाजी सिद्धार्थ वाघमारे हा कार्यकर्ता उभा होता. त्याने नवीन रिक्षा घेतली होती, ती त्याला आव्हाड यांना दाखवायची होती. त्याने आव्हाड यांचे वाहन थांबवून त्यांना रिक्षा घेतल्याचे सांगितले आणि ती रिक्षा चालवण्याची इच्छा देखील व्यक्त केली. त्यांच्या इच्छेखातर आव्हाड यांनी वाहनातून खाली उतरून कार्यकर्त्यांच्या रिक्षाचे सारथ्य करत महापालिका मुख्यालय गाठले. आव्हाड हे रिक्षा चालवत असल्याचे पाहून अनेकांच्या भुवया उंचवल्या आणि त्यातच पालिका वर्तुळामध्ये एक चर्चा रंगली होती.
दोन मिनिटं, दोन मिनिट.
कोण आहे मालक?
वाघमारे.
ये.
वाघमारे.
ब्रेक आहे ना, ब्रेक, ब्रेकच्या बाजूला काय आहे ते?
फोटो लागेल.
हा, ते ऑइल आहे, ऑइल आहे, ब्रेकचं आहे.
ते ब्रेकचा पाय ना कधी कधी पटकन त्या ऑइलवर जाईल. तर एक मिनिट.